आरती मानाची ग माझ्या माय, आरती मानाची. भोळ्या भगताच्या घरी ग माझ्या माय, भगताच्या घरी होती आंबाची आरती ग माझ्या माय, इडूची आरती. ओवाळी ती भागीरथी ग माझ्या माय, भागीरथी. माणिक मोत्याचा देवारा ग माझ्या माय, मोत्याचा देवारा. सोन्याचा फुलवरा ग माझ्या माय, सोन्याचा फुलवरा. थान दिलं इतवरी ग माझ्या माय, इतवरी. डोंगर सोडवा वेड सरी ग माझ्या माय, येडसरी. फुलं आणावी कुठून ग माझ्या माय, आणावी कुठून. येरमाळ्याच्या बागेतून ग माझ्या माय, बागेतून. फुलं तोडिली परसून ग माझ्या माय, तोडिली बाळून. हार गुंपावा बसून ग माझ्या माय, गुंपावा बसून. हार आंबाला वाहिला ग माझ्या माय, इडूला वाहिला. चरणाशी राहिला ग माझ्या माय, चरणाशी राहिला. मस्तक चरणी ग अंबा माय, मस्तक चरण. अन शिळीचं पालव ग माझ्या माय, शिळीचं पालव. कुकू लावून बोलव ग माझ्या माय, लावून बोलव. दिला आकाशी मंडप ग अंबा माय, आकाशी मंडप. त्याला झुरमुळ्या लोंबती त्या ग माझ्या माय, झुरमुळ्या लोंबत. वल्ल्या नारळाची खीर ग माझ्या माय, नारळाची खीर. आंबा जीवन झाली थिर ग माझ्या माय, जीवन झाली थिर. आना दुधाचा गलास ग माझ्या माय, दुधाचा गलास. झाला आरती खलास ग माझी माय, आरती खलास. ऐ राजा राजा उद बोला, ऐ राजा राजा उद बोला, ऐ राजा उद बोला, येरमाळ्याला चला. ऐ राजा राजा उद बोला, ऐ राजा उद उद, येडासरीचा उद उद. सिद्धनाथचा चांग बोलो, सिद्धनाथचा चांग बोलो.